तर सेजल आता त्याच्यावरून बटर लावतोय आणि तिकडे सँडविचच्या गोष्टी चालल्या आहेत. सँडविच कुठे चांगला भेटतोय.
ह्यांना एवढं रात्रीचे सँडविच सगळे ढगातनच पडणार.
घ्या. वाव. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं बऱ्याच दिवसानंतर आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dipesh Bhoir. <laughs> आणि बरेच दिवस आपल्याला आपली सगळी जी युट्यूब फॅमिली आहे ती विचारते की व्लॉग काय येत नाही, ना प्रॅक्टिस नाही करत आहे, सुरू केले की व्लॉग काय येत नाही.
प्रॅक्टिस नाही करत.
सो थोडासा मी बिझी होतो, तर त्यामुळे मी व्लॉग नाही टाकले. तर आज माझ्या मोठ्या काकांचा मुलगा आहे, तो अमेरिकेवरनं रिटर्न आला आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही Cousins लोक छोटासा गेट टुगेदर करतोय, तर त्यासाठी आज आम्ही एकत्र जमलो. सो आम्ही Nightout करणार आहोत. तर कोण कोण आलंय ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता आम्ही रात्रीसाठी यशनी Biryani आणली आणि आम्ही चिकनची तंदुरी करतोय. सो यश तुम्हाला दाखवतो आता खोलून. अनबॉक्सिंग करताना यश भोईर आणि सुंदर अशी Biryani.
Yes sir.
काय नाव आहे बिर्याणीचं?
सुंदर Biryani.
<laughs> आणि युतिका ताई काय नॉनव्हेज खात नाही.
यार दीपेश भारी बनवतो आमचा.
माझ्यासाठी व्हेज आहे.
काय?
आणि सेजल, आता मी सेजलला शिकवतोय की आपली Chicken tandoori कशी करायची आहे. मग शिकवतोय म्हणजे शिकवतोयच तुला मी. आणि आता सेजलला मी सांगणार आहे आणि मी या साईडला ब्लॉग करतोय. आज मला काही जास्त काम नाही करायचं आहे, सो त्यामुळे. आणि तुला काय आज जेवायला व्हेजमध्ये?
हे किती स्पून टाकायचे मला सांगाल का?
व्हेज Biryani.
एक्सक्यूज.
अच्छा, व्हेज Biryani वेगळी आणली काय? थांब एक मिनटं.
ए, मी खोलणार होते ना.
झाला
यशने खोलून मोकळी झाली, अनबॉक्सिंग यशने
झाला, संपला.
खोलून खायला पण दिली.
केलं. तर आता इथं मी चिकन घेतलं, त्याच्यामध्ये हा टाक,
सर्व टाकायचे.
नाही 2 चमचे टाक, बस झाले.
झाले 2 चमचे बस.
हां हां, आता मीठ टाक. क्लासेस घे दीपेश भोईरकडून, समजलीस काय?
एवढा मीठ,
अजून टाक,
एवढा
टाक
बस.
थोडासा टाक अजून. हां बस टाक, चल बस झालीस. त्याच्यानंतर हळद शीख, जरा शीख असं बनवायचं ते. अर्धा चमचा हां टाक, बस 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 झालं.
एवढा
<laughs> आणि तंदुरी मसाला टाक, अंदाजे टाकतो, वत वत कर फक्त बस. हां बस झालं बस झालं. त्याच्यानंतर आपला घरातला लाल मसाला. आणि बाहेर ॲज युजुअल कटकट चालू आहे.
ह्याच्या त्याच्या गोष्टी. किती?
हा टाक, 2-3 टाक, तिखट पाहिजे ना, 2-3.
एवढा तिखट नाही करू दे सगळं कामाला जायचं सगळ्यांना इथं उद्या.
बस झालं बस झालं बस झालं बस झालं बस झालं.
त्याच्यानंतर गरम मसाला एक चमचा टाक, अंदाजे टाक त्याच्यात घेऊन.
एवढा एक चमचा होते छोटा.
हां टाक, हां ठीक आहे, बस झालं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लिंबू टाकणार आहोत.
लिंबू ना आधी हे जर पावडर हे टाकू ना आपण, नंतर लिंबू पिळू.
हां ठीक आहे.
हे केवढं टाकू बघ आता.
थांबा, एक मिनिट, पल्ले आहेत ना?
हो हो, पाल्या इथेच आहे.
फूड कलर आहे तो.
बस.
हां बस झाला सध्या. आणि त्याच्यानंतर आपण लिंबू टाकायचा आहे आणि ती वाली दही टाकायची आहे.
तुम्ही जेवला तिथं आता लगेच? मला लिंबू कापून दे ना.
मलई Biryani येते म्हणून त्याचा कलर तसा वाटतोय, लाल वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. आणि इथं सगळी जेवायची तयारी आमची चालू आहे आणि मृण्मयी आहे आणि हाच अमेरिकेवरून रिटर्न आमे दादा, हाय.
हे करायचं होतं.
आणि आता आतमध्ये आपला दही, सेजल काय करते बघूया. सेजल दही टाकलीस? हां दही टाकली सेजलने.
एकच बस झाला ना.
नाही अजून एक टाक लागेल.
लिंबू
हां लिंबू एक बस झाला, दहीचा अजून एक लागेल.
हे फोड ना मग. की तू चाव.
आता दही टाकली, लिंबू टाकलं, बटर पण टाकलं त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करते सेजल आणि युतिका ताई मिळून.
अरे कसा तो
असं तुम्ही जेव्हा मग
काय चालू? लाईव्ह.
लाईव्ह सेजलची लाईव्ह पण चालू आहे या साईडला इन्स्टाला.
लाईव्ह अजून चालू आहे.
आणि तिचा कॉल पण आला.
I ग, Who is that?
घातली.
Siri is calling.
तो बंद करा.
Siri call करते.
आता हे आपण मिक्स करून आणि मॅरिनेट करण्यासाठी ठेवू, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो.
सिरी नाही.
ह्या साईडला कोलबी फ्राय केली आहे, भाकरी आहे, रायता आहे, चिंबोऱ्याचा कालवण खाते मृण्मयी आणि सगळेजण आम्ही इथे जेवायला बसलो. आणि त्याच्यानंतर आम्ही टेरेसवर जाऊन बाकीचं जे काय असेल ते करणार आहोत, कारण आम्हाला 12च्या आतमध्ये खायचं आहे. आता आहे संडे आणि उद्या आहे मंडे, सो आम्ही लवकरात लवकर जेवून घेतो. 9:45 वाजलेत आणि Biryani.
यशला पत्रावली दे ना.
हां स्वतः मी पहिल्यांदा ही मलई Biryani खाऊन बघतोय. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे काय, काल मी काहीतरी गरम खाल्लं होतं आणि त्याच्यामुळे माझी जीभ भाजली आहे. सो माझ्या जिभेला अजिबात चवच नाही. सकाळपासून मी भरपूर गोष्टी खाल्ल्या पण अजिबात जिभेला चव नाही आणि नुसती चरट चरट लागते जीभ. सो आता मी खाऊन बघतोय कशी लागते. यशने खास आमच्यासाठी आणली आहे.
टुक टॉक टिक टुक टॉक टॉक टिक टिक टिक.
आता आम्ही इथं कोळशे लावतोय आगीमध्ये, इथं आग लावली आहे आणि आग लावण्याचं काम केलं आहे.
स्वतः तुम्ही, मी तिथे गेले पण नाही गप्प.
फिरव फिरव कॅमेरा फिरव. आग लावले,
म्हणजे मी आग लावली.
आग लावे लोक बसले.
आईने लावून दिले आग आणि हे आपला मॅरिनेट झालेलं आहे.
दे आणि आपण त्याला ए चूल लावले बोल ना. ए यश घे ना मोबाईल.
चूळ त्याच्यात काय एवढी चूळ आहे.
हे बघा, ओके.
ना आग लावली कमेंट आली.
आणि या साईडला आपण ती जाळी ठेवणार आहोत त्याच्यावर.
बोलू नका चूल लावली.
दे मृण्मयी,
जाळी दाखव. अरे.
द्यायची होती, फेकायची नव्हती. आणि याच्यावर ठेवायचं आहे.
एवढा कशाला Detail explanation.
कोणता टी शर्ट घातलास?
सो आता आपण याच्यामध्ये रोस्ट करणार आहोत, म्हणजे भाजणार आहोत, काय बोलतात त्याला, चिकन
अच्छा, बी मामाचा टीचर मला वाटलं.
खाली मग.
तंदुरी. आणि आता ही या दोघी जणी आल्यात
सेजल, तू हे
हे ते
मार्केटमध्ये.
आणलंस का रे?
ऑप्शन चालू आहे का?
सेजल काय? ए, तू हे काय घेऊन आलीस सेजल?
मला वाटतं मॅचच चालू आहे.
सेजल काय? बापरे
खाऊ आणलाय.
का?
अरे बापरे.
सेजल ये ना.
असंच खायला,
ओके
सेजल ये.
म्हणजे जे लोक नॉनव्हेज नाही खात.
काय?
ओके, कम कम.
दाखव काय खातस लपून छपून.
ते जेली खाते ती.
बघ संपवते आणि दाखवते.
चिंच आहे.
चिंच आहे. ए, किती अटल सेतूवाले असेच लोक जातात.
यांचं घर आहे खाली.
काय अटल सेतूवाले. तू गेली होतीस ना, खरं बोल काल?
सेजल, बटर मिक्स केला होतास काय? बघ
काय ते
बटर.
बटर मिक्सच नव्हता झाला.
ते लाईव्ह
असू दे. आई शप्पथ, याचा आवाज आई माझा बाय. ए दीप्याला म्युझिक लावा. सेजल बस ना, पण हे बसा तुम्ही.
मस्त एकच चटई आणली.
कार्पेट लावणार होतो आम्ही.
तेवढीच आहे घरात.
टायलिंग करणार होतो, थोडा वेळ नव्हता, तितक्यात तुम्ही आले.
कुठे गेले ते तुम्ही हे खाऊ आणायला?
ए बस, सध्या केवढे टाकतेस?
हा रे, चिखार झाले.
हो, खाऊ आणायला मम्मी आणि मावशी पण गेल्या त्याच्या.
सावकाश सावकाश.
हा नाही, पार्लेजी गोल्ड.
आज जास्तच कोळशी उडतात. काय सिक्रेट आहे का? कोळशांना विचारायला पाहिजे. सेजल, काय काय खायला अंदाज दाखव.
ए ते ते दारूचं दुकान कुठे?
आई ग.
ते बोलले ना कोणतरी
लेस आणल्यात.
ये सेजल.
बाजूला दारोडे बसतात.
त्याच्याकडे जास्त ऑप्शन नव्हतं.
तो फक्त देशी आहेत का?
पण ते देसी I don't know.
Beer.
आता जर थोडा अजून केलंस ना.
शी सेजल, तू डस्टबिनचं झाकण घेतलास?
काय?
डस्टबिनचं झाकण घेतलंय सेजलने.
ए सेजल, तू डस्टबिन झाकण ठेवायचं.
माझ्या हातान जो दिला तो मी घेतला दीपू.
कोण दिला?
यश आता एकदम स्लिम फिट झालाय.
कसला काय यार, असं थोडी आहे.
आणि आमचं वजन दिवसांदिवस वाढत चाललाय.
08.
सांगते काय.
उद्यापासून मी जिम लावणार आहे गाईस.
कठीण.
उद्यापासून जिम, सेजल 1 तारखेपासून हेच बोलतंय की जिम लावणार आहे म्हणून.
नको लावू.
उद्यापासून लावणार आहे बघ.
बघ, उद्यापासून लावणार आहे.
चकना आणलाय फक्त, मेन काम नाही आणलंय.
हा ना यार.
फक्त चकना आणलाय त्या.
फर्स्ट नाईट.
अरे सावकाश घे लवकर, करपतील.
15,003.
हे काय झालंय ऑप्शन?
ऑप्शन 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 चला, गाड्या बिड्या असतील ऑप्शन लावूया.
एवढा मोठा चिमटा,
सेजल ऍक्च्युली चिमटाच नाही पकडताय, ते सांगत नाही, बोलते एवढा मोठा चिमटा.
एवढा मोठा तो हातात पण राहत नाही. आग इकडं, चिकन टाकलं
आज
अरे
इथं,
सेजल सर्व बनवते.
मोबाईल ठेवशील बाजूला तर होईल ना.
नाही ते झालं नाही,
विटाणू
सगळे प्रत्येक वेळेला हे घेतात हं.
तो पलटायला नाही पाहिजे,
फक्त ताईने अजूनपर्यंत कधीच नाही घेतलं.
पलटायला नाही पाहिजे तो, म्हणून थांबायला पाहिजे.
अजून झालंयच नाही.
अरे, ही गोष्ट मी खातच नाही. तुम्ही व्हेजची पार्टी ठेवा.
शी, व्हेजची पण पार्टी करतो.
त्या असल्या.
बघ झालाच नाही बोलतोय अजून.
हो, हे बघ, नाही तर काय.
यांच्या गोष्टीच वेगळ्या ना.
पायनॅपल बोलतो भाजून कसे खाते, वेगळाच लागतो.
करपलेला आहे.
ए मस्त लागते ग्रिल्ड पायनॅपल,
हा मस्त लागतो ग्रिलवाला, खाल्लाय मी.
मस्त लिंबू.
घेऊन येऊ पायनॅपल.
बाजूला का?
तर सेजल आता त्याच्यावरून बटर लावतोय आणि तिकडे सँडविचच्या गोष्टी चालल्या आहेत.
दोन सँडविच संतोष सुभाष. नाही नाही, मला आठवलं. नाही, इथे दोन, हे बघ, इथे एक सँडविच वाला आहे.
सँडविच कुठे चांगला भेटतोय.
आणि आज आता यांना
ते एक गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, गव्हर्नमेंटच्या समोर.
एवढ्या रात्रीचे सँडविच सगळे ढगातनच पडणार.
पण काहीतरी आहे तिथे, मला आठवत नाही काय आहे.
JS hall एक आहे,
हा,
सगळ्याला लावलंस काय?
हो.
विद्यापीठ आहे.
मे बी विद्यापीठ.
धूर एकदम झालाय आणि थंडीचे मस्त वाटते एकदम.
विद्यापीठ बाजूची
हा, कळालं.
विद्यापीठची कॅन्टीन.
ठीक आहे.
हे दे ना तू.
ओके
काय असायला पाहिजे.
काय आला
अरे TH आहे है ना?
तिथं? काय झालं? आवारा हूँ.
सॅम्बा.
ओके, आपला आता रेडी झालेला आहे. पहिला सेजल आपल्याला सांगणार आहे कसं झालाय तो.
काय नाही मजा केली.
एवढा ॲटिट्यूडमध्ये चेहरा करण्याची काही गरज नाही, हसू शकतेस.
नाही बाबा,
हसलो.
बाबा बाबा
हातात घे ना एक,
गरम आहे तो.
मग गरम असला म्हणून काय झालं, घे घे
यार मजा.
नाही बोलाय.
हातात पकड.
म्हणजे घेते मी.
ठीक आहे, मी इथं ठेवतो.
This tasting like wow.
हा.
घ्या.
वाव यार,
लुकिंग लाईक का?
वा.
वाव, फोटो काढा फोटो.
वाव.
ए चांगला कॅमेरा घ्या ना.
फोटो काढता होता.
अमय दादा नाही काढणार वाटतं.
माझ्याकडे नाही, माझा फोन.
कुठे आहे तुझा फोन?
एकत्र कर ना, ते असे बिखरलेले का वाटतायत?
हा,
बिचारी नॉनव्हेज व्हेज लवर,
बिखरने का मुझको
अरे
तुला पनीर आणायला पाहिजे होतं.
शौक है बड़ा.
सारखं लागते ना.
पलट.
तेरा धियान किधर है ये तेरा.
हिरोच नाही भेटत.
चिकन आहे ना, हिरो कशाला पाहिजे?
हे
हिरो भेटेल तुला आता,
कोण नाही भेटत.
एक वर्षानंतर करशील लग्न. चिकन शिजला नाही काहीच दुर्दैवाने,
हा तुझ्या कच्चा चिकन तुझ्या डोळ्यावर फेकून मारेन.
हा वाला शिजलाय, हा वाला शिजलाय.
थोडासा तो शिजलाय काय?
अरे साईडला होई, ते दिसत नाही काय.
अच्छा, दिसत नाही काय? यश काय झाला?
फ्राईड.
पाणी पण येताना चाललंयस तर.
स्प्राईट काय, स्प्राईटच्या सोबत जर
म्हणून युतिका ताई आणि सेजल गेलेत खालती, कारण त्यांना काय झालंय म्हणून मी
मला काय माहित काय झालं की झोप आल्या
झोप आली.
झोप आले त्यांना, उद्या जायचं आहे कामाला.
सेजलला. इवन अस.
आणि 11 वाजले त्यांनी तिथं कुठली तरी अँकरिंग चालू आहे, ऑप्शन किंवा मॅचेस चालू आहेत, काहीतरी चालू आहे.
11 वाजून 2.
आणि आता आम्ही थोड्या वेळात जाऊ खाली हे आटपून 12 वाजता, आणि 12 वाजता आपण पिक्चर बघणार आहोत, जसं की आपण डिस्कस केलंय.
आता बघायला लागेल वेगळं.
तुंबाड बोललो होतो ना
नाही हो, भेटत नाही.
तुंबाड यार भेटत नाही टाइमवर.
अरे
आम्ही. आता आईस्क्रीम खातोय. किती वाजलेत? रात्रीचे 12 वाजले आणि सगळेजण आईस्क्रीम खायला बसलोय. आणि 12 वाजता आम्ही पिक्चर बघणार होतो, पण तो प्लॅन मला वाटतं आता कॅन्सल होत चाललेला आहे. तर आपण भेटूया आता. यांना पिक्चरच भेटत नाही तर काय लावशील?
हे नको प्लीज.
तर मगाशी आपण जो चिकन बनवला वरती, तर तो शिजला नाही, कारण <laughs>
मला
ए नको आता मामा परत बोलतील.
कोंबडी होती जून.
कोंबडी जून होती, त्याच्यामुळे काही दिसतच नव्हती, फक्त वरून करपत होती.
अप्रतिम अप्रतिम.
तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग केला आणि या ब्लॉगमध्ये असं झालं. तरी पण आम्ही खाल्लं, ते थोडंसंच खाल्लं आणि बाकी तसंच ठेवलंय.
बसवलंय त्याला.
आता त्या चिकनची विल्हेवाट आपल्याला बुधवारी लावायला लागेल, कारण 2 दिवस उपवास आहे.
बसवलं जबरदस्ती, जबरदस्ती बेटा आहे.
तर आता सगळेजण जेवलोत आणि आता अशीच बसलो तिथे आणि <laughs> गोष्टी सांगतोय.
अरे भेटतच नाही ती.
आणि आम्हाला ऑलमोस्ट सगळ्यांनाच उद्या सकाळी सोमवार असल्यामुळे प्रत्येकाच्या कामाला जायचं आहे. तर आम्ही आता बघू मॅक्स टू मॅक्स कितीपर्यंत जागतोय आणि त्याच्यानंतर आम्ही झोपू.
नाही नाही.
आणि सेजल नाईट आउटच्या नावाने आहे ना इथं झोपा काढायला आली आहे. मगापासून 2 हाका मारल्या तर मला वाटलं का असेल जागी, त्याच्यानंतर बघतो तर झोपली. आणि इकडे आम्ही नाही, आम्ही नाही म्हणून मई आणि यश
गरज नव्हती सांगायची.
रील्स बनवत आहेत, नवीन सॉन्ग आले त्याच्यावर.
चला यार, रील्स बनवूया, चल पटपट.
आणि अमय आता पण झोपण्याच्या तयारीमध्ये दिसतोय.
नाही.
नाही, मोबाईलवर येतो, चॅटिंग करतोय.
नाही.
आणि युतिका ताई,
बेड आहे, बेड.
शी ताई, एकदम विचित्र व्हिडिओ मध्ये दिसतो.
मग काय करायचं आता? तुम्ही काय करत नाही? नाही पिक्चर
तू झोपून व्हिडिओ काढतोय, आम्हाला बोलतोय काय करत नाही, स्वतः
यशची आयडिया चांगली होती.
मग काय,
झोपून व्हिडिओ काढतोय.
ए दीपू, यशची आयडिया चांगली होती. काहीतरी करूया.
काहीतरी करूया ना.
सेजलला तशीच झोपू दे. हे कर.
पिक्चर बघूया ना.
चला बघू.
चला बघू.
सो आता आम्ही इथं तुंबाड मूवी लावलाय आणि आम्ही सगळे इथं बघतो. अर्धी जण झोपलीत. तर आता आम्ही पिक्चर बघतो आणि व्लॉगचा एंड कधी करायचा आहे ते मला पण नाही माहिती. आता बघू, 1:30 वाजले, तर पिक्चर संपल्यावर बहुतेक आम्ही हे करूया, व्लॉगचा एंड करू. सकाळ झाले आता आणि आम्ही व्लॉग एंड करतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. जास्त काही नव्हता व्लॉगमध्ये, मला माहिती आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
शिजलेलं चिकन लावू.